गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे पंढरपूर शहर तालुक्यात पंढरपूर नगरपालिकेच्या निमित्त एकत्र आलेल्या विठ्ठल परिवारातील नेत्यांमुळे विठ्ठल परिवारात समाधान व्यक्त होत असून आपले नेते जी भूमिका घेतील त्यामागे आपण खंबीरपणे उभा राहू अशी ग्वाही विठ्ठल परिवाराच्या दोन्ही गटातील नेत्यांनी घेतलेल्या समर्थकांच्या बैठकीत दिली आहे. नुकतेच आमदार अभिजित पाटील समर्थकांची बैठक विठ्ठल कारखाना येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या ठिकाणी मात्र करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या त्या कथित विधानाची देखील मोठी चर्चा होताना दिसून आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मुंबई येथे झालेल्या बैठकीत बोलताना माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी विरोधकांना आर्थिक रसद पुरवू नका अशी मागणी करीत श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास शासनानं तीनशे सत्तेचाळीस कोटींची थकमी दिल्याबद्दल नाराजी व्यक्त केल्याचं वृत्त अनेक आघाडीच्या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालं होतं. त्यामुळं संजय मामा शिंदे यांनी राजकारण जरूर करावं, मात्र आमच्या विठ्ठल कारखान्यात शासन सभासद शेतकऱ्यांचं हित लक्षात घेत सहकार्य करत आहे. आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल कारखाना प्रगतीपथावर वाटचाल करीत असल्याचं दिसून आल्यानंच देवेंद्र फडणवीस यांनी थकमी दिल्याचा निर्णय घेतला. मग माजी आमदार संजय मामा शिंदे यांना आमच्या विठ्ठल कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांचे हित महत्त्वाचे वाटत नाही का? संजय मामांनी राजकारण जरूर करावं, मात्र या पातळीवर नको अशी भावना व्यक्त होताना दिसून आली. तर अजित पवार यांनी मुंबईत बैठकीत विठ्ठल कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांचे हित महत्त्वाचे असल्याचं संजय मामा शिंदे यांच्या निदर्शनास आणून दिल्यानं समाधान देखील व्यक्त होताना दिसून आलं.